नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सरकारचा जरांगे पाटलांपुढे भुजबळनं पॅटर्न चालेना. एक एक करून सर्वच मान्यवरांचे कल जरांगेंच्या बाजूने, तर नेत्यांनी धरली निवडणुकीची धास्ती, सरकारची झाली मोठी गोची. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान जरांगे पाटलांच्या झंझावातापुढे सरकारचं सारच काही अवघड होऊन बसलंय. तर दुसरीकडे लाखोंच्या सभा होताना दिसताय, तर इकडे हजारही जमेना. तर जरांगे पाटलांकडे दररोज सरकारचे मंत्री त्यांना मनविण्यासाठी जात आहे, तर इकडे भुजबळांकडे अजित पवार लक्षही द्यायला तयार नाही. म्हणूनच म्हटलं जात आहे की जरांगे पाटलांपुढे भुजबळ पॅटर्न सरकारचा पूर्ण कोळमळून गेलेला आहे. त्याला कारण ओबीसी एल्गार मोर्चामध्ये chagan bujbal यांनी जरांगे पाटलांना दारू पिण्यावरून तुमच्या किडण्या किडल्या असे शब्द वापरल्यामुळे भुजबळांची सरकारमधीलच मंत्र्यांकडून मोठी कोंडी झाल्याचे दिसून आले. तर जरांगे पाटलांनीही आपली नार्को टेस्ट करा, जर दारू प्यायलो असेल तर मी जिवंत समाधी घेईन असे सावध उत्तर देऊन जरांगे पाटील मोकळे झाले खरं, पण एवढ्या खालच्या पातळीपर्यंत भुजबळ का गेले हा प्रश्न तळागाळातील महाराष्ट्रातील नागरिकांना पडला होता. त्याला कारण भुजबळांचा सदन घोटाळा समोर आला होता, त्यामुळे भुजबळ सरकारकडून पुढे केलेला प्यादा होता. जरांगे पाटील दिवसेंदिवस सरकारला जड जात होते, त्यामुळे सरकारचा भुजबळांना पुढे करून जरांगे पाटलांना उत्तर देण्याचा प्लॅन सुरू होता. पण त्यांचेच पायगंडे त्यांच्या अंगावर पडले. भुजबळ यांनी चौफेर माहिती घेऊन वातावरण आपल्या विरोधात आहे समजून आता जरांगे पाटलांपुढे बोलणं टाळलंय. त्यामुळे सरकारची मोठी गोची झालेली आहे, कारण दुसरं नेता बोलायला तयार नाही आणि जरांगे पाटीलही ऐकायला तयार नाही. एकंदरीतच आता मराठा आरक्षणावर anterwali sarati येथून निघाल्यावर आम्ही आरक्षण घेऊनच माघारी येणार असा इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिल्यानंतर सरकारच्या सर्व यंत्रणा एकंदरीतच कामाला लागल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जनतेचा जरांगे पाटलांना वाढता प्रतिसाद बघून सरकार जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करेल की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.